मित्रांनो नमस्कार, शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आहे. ड्रॅगन फ्रुट अनुदान योजना maharashtra मध्ये सुरू झाली आहे. यासाठी एकूण एक लाख साठ हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. याबाबतच्या मार्गदर्शक सूचना देखील निर्गमित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे, त्याचबरोबर एकूण यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, पात्रता नेमकं काय आहे, कोण या योजनेसाठी, कोणते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात, किती जमीन असायला हवी, याबाबतची जी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया, जाणून घेऊया की ड्रॅगन फ्रुट अनुदानासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा. तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यावरती आपल्याला संपूर्ण ए टू झेड माहिती या ड्रॅगन फ्रुट अनुदान योजनेविषयी दिलेली आहे. तर या ठिकाणी खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायचं की ड्रॅगन फ्रुट अनुक्रमणिका दिलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो ड्रॅगन फ्रुट योजना कागदपत्रे असतील, ड्रॅगन फ्रुट अनुदान ऑनलाईन अर्ज असतील, त्यानंतर निवड पद्धत काय आहे, ड्रॅगन फ्रुट अनुदान योजनेची पात्रता काय आहे, कोणते शेतकरी योजनेस लाभ घेऊ शकता आणि ड्रॅगन फ्रुट अनुदान योजना अनुदान कोणाला व किती मिळेल याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी आपण खाली जर पाहिलं तर ड्रॅगन फ्रुट योजनेचे कागदपत्रे, स्वतःचा पासपोर्ट आकाराचा फोटो असेल, सात बारा उतारा, आठ उतारा, आधार संलग्न राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक, प्रथम पानाची झेरॉक्स प्रत फोटो सहित आपल्याला लागणार आहे. आधार कार्ड, जातीचा दाखला, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीकरिता, सामायिक सातबारा असल्यास इतर खातेदारांचे संमतीपत्र, इतर कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहे. याबाबत संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तसेच आपण यासाठीची निवड पद्धत कशी असणार आहे ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आणि याचसाठी काय या ठिकाणी खाली जर पाहिलं तर ड्रॅगन फ्रुट अनुदान योजना पात्रता, तर या ठिकाणी जमीन आपल्याला देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला पाहून घ्यायची आहे आणि या ठिकाणी अनुदान कसं मिळणार आहे हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो अडीच एकर जमिनीसाठी एक लाख साठ हजार रुपये अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. हे देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि ही जी अनुदान आहे हे तीन टप्प्यामध्ये आपल्याला देण्यात येणार आहे. आणि याचसाठी मित्रांनो जर आपण या ठिकाणी याचं मार्गदर्शक सूचना जर पाहिल्या तर याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा, या योजनेसाठी संपूर्ण माहिती, नोंदणी कशी करायची आहे, ड्रॅगन फ्रुट आपल्याला हे निवडायचं कसं आहे याबाबत संपूर्ण माहिती पाहूया. तर सर्वप्रथम आपले सरकार महाडीबीटी एक शेतकरी अनेक योजनेचं पोर्टल आहे. या पोर्टलवरती यायचं, याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला दिलेली आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर आपण या आधी ट्रॅक्टर असेल, कांदा चळ असेल, इतरही ज्या योजना आहेत या योजनेसाठी आपण अर्ज केलेले असतील तर मित्रांनो आपण डायरेक्ट अर्जदार लॉग इन या ठिकाणी येऊन लॉग इन करू शकता. वापरकर्ता I D नसेल तर आधार क्रमांक या ठिकाणी टाकून आपल्याला आधार क्रमांक टाकून बायोमेट्रिक डिव्हाइस किंवा आपला मोबाईल आधार नंबर जो आहे याच्याशी मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पीने आपण डायरेक्टली लॉग इन करू शकता, जर आपल्याकडे युजर I D आणि पासवर्ड नसला तरीही. त्यानंतर मित्रांनो आपण जर नवीन नोंदणी अद्याप या योजनेचा या पोर्टलवरती नोंदणी केलेली नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी यावरती जाऊन आपल्याला नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी कशी करायची याबाबतचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आपण आय बटनावर किंवा या ठिकाणी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून डायरेक्टली आपण या ठिकाणी तो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे तो व्हिडिओ पण पाहून घ्या. त्याचनंतर आपल्याला संपूर्ण माहिती समजेल. यासाठी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. तर मित्रांनो या ठिकाणी आधार नंबर टाकल्यानंतर आपला आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी ओ टी पी हा सिलेक्ट करतोय आहे आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचे आणि आपलं पोर्टल जे आहे हे या ठिकाणी लॉग इन होणार आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपली जी प्रोफाईल स्थिती आहे ही शंभर टक्के पूर्ण असायला हवी. तर या ठिकाणी पूर्ण प्रोफाईल कशी संपूर्ण करावी त्याचा आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो एकत्र व्हिडिओ आपण पाहू शकता. त्यासाठी मित्रांनो डायरेक्टली आपण या ठिकाणी प्रोफाईल संपूर्ण झालेली आहे आपली. आणि यानंतर आता कृषी विभाग अर्ज करा हा पर्याय आपल्याला देण्यात आलेला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी ड्रॅगन फ्रुट हे निवडायचं आहे, आपण या योजनेचा लाभ कसा घेऊ शकतो ही संपूर्ण माहिती इथून पुढे आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर अर्ज करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो अर्ज करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर एक शेतकरी एक अर्ज या पद्धतीने या ठिकाणी माहिती आपल्याला दिलेली आहे. आपण या ठिकाणी मित्रांनो त्याचनंतर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने सुविधा, बियाणे, औषध व खते, फल उत्पादन आणि या ठिकाणी आपण जर एस सी एस टी कॅटेगरीतील जर असाल तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला ही माहिती अनुसूचित जाती व जमातीतील प्रवर्गांसाठी विशेष योजना आहे, जसे विहीर असेल, या ठिकाणी शेततळे असतील, विविध योजनेसाठी ही विशेष योजना आहेत एस सी एस टी कॅटेगरीसाठी. तर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम फलोत्पादन हा पर्याय निवडायचा आहे. बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करून घेऊया. इथे बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या समोर या ठिकाणी आपलं जे तालुका, गाव, शहर, गट क्रमांक आपण निवडलेला आहे या ठिकाणी संपूर्ण माहिती येऊन जाईल. आणि त्यानंतर घटक प्रकार यामध्ये आपल्याला इतर घटक यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बाब निवडा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बाग लागवड यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बाबी निवडा यावरती क्लिक केल्यानंतर फळपिके ही निवडायचं आहे. व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि त्यानंतर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकात्मिक फल उत्पादन विकास अभियान आणि भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, तर यापैकी आपल्याला एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान हे प्रकार या ठिकाणी योजना जी आहे ती निवडायची आहे. त्यानंतर पीक प्रकारमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की आपला ड्रॅगन फ्रुट हा या ठिकाणी आहे, तर आपण ड्रॅगन फ्रुट हा सिलेक्ट करूया. या ठिकाणी लागवडीचा प्रकार जर आपण पाहिला ठिबक सिंचन संच व आधारस्तर सह या ठिकाणी आहे, आपण पाहू शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी अंतर किती असणार आहे हे देखील आपल्याला निवडणं गरजेचं आहे. याआधी मित्रांनो या ठिकाणी हा एकच पर्याय उपलब्ध होता, आता या ठिकाणी तीन बाय तीनचा आहे, चार पॉईंट पाच तीनचा आहे, तीन पॉईंट पाच बाय तीनचा आहे. तीन बाय तीन आपल्याला ज्या प्रकारचं असेल त्या प्रकारे या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी किती हेक्टर म्हणजे चार हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, तर आपल्याला किती हेक्टरपर्यंत या ठिकाणी या योजनेचा लाभ या ठिकाणी म्हणजेच घ्यायचा आहे, तर आपण या ठिकाणी एक एकरपर्यंत घेणार आहोत. तर यामध्ये आपण या ठिकाणी चाळीस या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सक्सेसचा मेसेज येईल, जसे आपण यावरती जतन केलं या पर्यायावरती क्लिक करणार. आपणास या घटकांतर्गत उपलब्ध असलेल्या अन्य बाबीचा लाभ घ्यायचा आहे का अशी माहिती या ठिकाणी आहे, तर आपण ही करणार आहोत. त्यानंतर अर्ज सादर करा हा पर्याय आपल्याला मेन डॅशबोर्डवरती येईल, तर या ठिकाणी अर्ज सादर करा हा पर्याय आहे, यावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपला तालुका या ठिकाणी येईल आणि पहा हा पर्याय येईल, तर पहा या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपण ज्याही या ठिकाणी योजनेचा निवड केली आहे या योजनेची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला येईल. आणि या ठिकाणी मित्रांनो आपण निवड केलेली एक पर्याय आपण पर्याय कसा देऊ शकतो, याला प्राधान्य क्रमांक कसा द्यायचा आहे हे आपल्यावरती डिपेंड आहे. तर यावरती आपण अशा प्रकारे सिलेक्ट करून घेणार आहोत. आणि या ठिकाणी योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील असे या ठिकाणी सो घोषणापत्र आहेत, घोषणा आहे, नियम अटी शर्ती आहेत, यांचे पालन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ओके यावर टिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण आता अर्ज सादर करू शकता. आणि अर्ज सादर करण्यासाठी मित्रांनो आपण इंटरनेट असेल, नेट बँकिंग तसेच फोनपे, गुगल पे, भीम ॲप इत्यादी ॲपनी आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ट्रान्झॅक्शन करू शकता. आणि फीज आहे तेवीस रुपये साठ पैसे. तर यासाठी मित्रांनो आता अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती या ठिकाणी येईल. फी किती आहे तर आपण या ठिकाणी पाहू शकता तेवीस रुपये साठ पैसे आणि मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता व्हॅलेट आहे, नेट बँकिंग आहे. जसे आपण नेट बँकिंग यावरती क्लिक कराल तर कोणकोणते बँके आहेत आपल्या या ठिकाणी सिलेक्ट आपण करू शकता. आणि जर क्रेडिट डेबिट कार्ड जर आपल्याकडे असेल तर क्रेडिट डेबिट यावरती क्लिक करून या ठिकाणी आपली कोणती बँक आहे हे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागणार आहे. त्यानंतर असं या ठिकाणी पेमेंट डिटेल आपल्याला माहिती येणार आहे. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी माहिती या ठिकाणी द्यायची आहे की जसं आपण क्रेडिट कार्डने करणार आहात, debit card, internet banking, wallet, cash cards, Q R code, U P I. जसे क्यू आर कोड आपण जसे या ठिकाणी क्लिक कराल तर भीम मेक पेमेंट यावरती जसे आपण क्लिक कराल तर आपल्याला या ठिकाणी क्यू आर कोड या ठिकाणी दिला जाईल. तो आपण क्यू आर कोड्स या ठिकाणी स्कॅन करून देखील पाहू शकता. या ठिकाणी आता क्यू आर कोड आपल्याला रिडायरेक्ट केलं जाईल क्यू आर कोड सोबत. आपण या ठिकाणी पाहू शकता क्लिक here to scan अशा प्रकारचं आहे, किंवा आपण या ठिकाणी U P I I D आपण टाकून देखील पुन्हा पेमेंट या ठिकाणी करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ऑनलाईन पद्धतीने ड्रॅगन फ्रूटसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता आणि योजनेचा लाभ घेऊ शकता. योजनेची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी संपूर्ण डिटेल आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन आपण संपूर्ण माहिती पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.